आज राज्यातील या ठिकाणी 25 जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय दुपारनंतर. आज आहे 27 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यातील 25 ते 30 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतोय. कोणकोणते जिल्हे आहेत या ठिकाणी, कोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या Digital Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व तुम्ही राज्यातील कोणत्या भागावरून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 27 डिसेंबर 2024. आज दुपारनंतर कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून पाहणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये आपल्याला अक्षरशः अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण बघू शकता, अंबड, जालना, देऊळगाव राजा, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी, जालना या भागामध्ये देखील आपला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये देखील आपला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती माजलगाव, बीड, गेवराई, केज, कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव तसेच तुळजापूर, लातूर, औसा, निलंगा या भागामध्ये, अहमदपूर या ठिकाणी, परळी, गंगाखेड या भागामध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी गारपीट सदृश पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच आपण विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये कालच्या तुलनेमध्ये आज पावसाचा प्रचंड जोर वाढलेला पाहायला मिळतोय. भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये अक्षरशः जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकता स्क्रीनवरती अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच वर्धा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील आपल्या मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी बघू शकताय चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा आपल्याला पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. एकंदरीत जर मित्रांनो विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील देखील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच आपण बघू शकता स्क्रीनवरती धुळे, जळगाव या ठिकाणी, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील पावसाचा जोरदार आपल्याला पावसाचं आगमन पाहायला मिळतं. या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये पाहायला मिळतोय तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर आपण बघू शकताय नाशिक, इगतपुरी, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, खोपोली या ठिकाणी, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आपल्या मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी आज दुपारनंतर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, खानदेश या संपूर्णच भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.